आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
गुन्हे शोध पथकाची धडाकेबाज कारवाई. गावठी कट्टा, जिवंत काडतूस बाळगणारा जेरबंद. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीत गोपनीय माहितीवरून नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाच्या पोलीस अंमलदारांनी जेल रोड येथील वामनदादा कर्डक अभ्यासिका मागील मनपा गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ फिरत असलेला संशयित व पोलिसांना बघून पळून जाण्याचा प्रयत्न करणारा यासीन फिरोज शेख, वय 23, राहणार वडाळगाव, नॅक्शन नगर, द्वारका पेट्रोल पंपाजवळ यास पाठलाग करून जेरबंद करत त्याच्या अंगझडती घेतली असता त्याच्या अंगझडतीत एक देशी बनावटीचे पिस्टल, कट्टा, मॅगझिनसह जिवंत काडतूस असा 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई समाधान वाजे यांच्या फिर्यादीवरून पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर करीत आहे. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस अंमलदार नानासाहेब पानसरे, पोलीस शिपाई अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, गोकुळ कासार, योगेश रानडे आदींनी केली.
नासिकरोड पोलीस ठाणे हद्दीतील नासिकरोड पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार समाधान वाजे आणि विशाल कुवर यांना गोपनीय माहिती मिळाल्याप्रमाणे एक इसम वामनदादा कर्डक अभ्यासिका महानगरपालिका गार्डन जे आहे तिथे गावठी बनावटीचे कट्टा घेऊन फिरत असल्याबाबत माहिती मिळाली व कोणी ती वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश सर यांनी सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे आम्ही गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सूर्यवंशी सर, API Suryavanshi व आम्ही स्वतः तसेच इतर गुन्हे शोध पथकातील अंमलदार असे जाऊन बातमीची खात्री करून इसम नामे याशीन फिरोज शेख हा तिथे गावठी बनावटीचे कट्टा घेऊन फिरत असल्याबाबत संशयित मिळालेल्या बातमीप्रमाणे दिसून आला. त्याला ताब्यात घेतलं, त्याची अंगझडती घेतले. त्याच्यामध्ये एक गावठी बनावटीचा कट्टा तसेच एक जिवंत काडतूस मिळून आले. ते जागीच जप्त करण्यात आले आहे व समाधान वाजे यांच्या फिर्यादीवर अन्वये नासिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 माननीय मोनिका राऊत मॅडम यांच्या तसेच ACP बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली व कोणी गिरी सर व इतर पथकाने केली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.